हाय, नमस्कार. Praveen Kale. आज रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रचंड प्रवास करून आजच गावावरून परत आलेलो. रात्री बरेचसे कार्यक्रम म्हणजे माझ्या सा माझा सारथी डेव्हिड यांचा चिरंजीव डॅनियल यांच्या वाढदिवसासाठी प्रचंड प्रवास करून मुंबईला परतून पुन्हा त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊन रात्री बारा वाजता घरी परत येऊन वृत्तपत्र चाळवली. आजचा लोकरंगात कपोत लोलूप नाद हा कबुतरांबद्दलचा कौतुक व दुस्वास करणारा लेख वाचला आणि तोही एकोणीसशे चौसष्ट सालचा सालच्या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेला. लेखाचे पुन्हा प्रकाशन झालेले. सध्या मुंबईत कबूतरखान्यांबद्दलचा प्रश्न उग्र झाला आहे. ते असावेत की नसावेत, बंद केले की धार्मिक भावनांचे काय, असे प्रश्न भेडसावलेले. पण लहानपणी कबुतरांचे कौतुक म्हणजे त्याला शांततेचे प्रतीक, प्रेमाचे संदेश देणारे असे पक्षी समजून त्याच्यावर जीवापाड जीव लावलेला. पण तेच मानवी जीवाला मारक ठरलेत असे विज्ञानाने सिद्ध करून टाकलेले. म्हणून संभ्रम निर्माण निर्माण झाला की काय त्याच्यावर आपण प्रेम करावे, याला दाणे खाऊ घालावे की नाही. पण विज्ञानाने सिद्ध केल्याने त्या त्याच्यावरचा संतापच व्यक्त करता होतो. आणि आपली मराठी साहित्यातली महान विदुषी दुर्गाबाई भागवत यांनी पानवलकरांच्या पाखरांचे प्रमेय या लेखाला संतापी उत्तर दिलेले दिलेल्या एकोणीसशे चौसष्टच्या लेखाचे आत्ता या परिस्थितीत अभिवाचन करण्याचे मन झाले. म्हणून दुर्गाबाई भागवत यांच्या मरणारंगी कबुतरे हा लेख वाचला आणि सादरकर्ता झालो. त्या महान विदुषीला शतशः प्रभा प्रणाम करून सादरकर्ता होतोय. लेख मरणारंगी कबुतरे, लेखिका आदरणीय दुर्गाबाई भागवत, अभिवाचक Praveen Kale. ग्रँट रोडच्या रस्त्याने चालले होते. फुटपाथवरच एक प्रचंड पुराणा पिंपळ वर्षानुवर्षे तसाच मी पाहत होते. पण आज हे काय, पिंपळपाणी निस्तेज झाली होती. विरळ तर किती म्हणून सांगावी. तसे दिवस पावसाचेच, पण हे झाड केविलवाणी दिसत होते. गजबज तर त्यावर खूप होती, पण पानांची सळसळ, नखरा कुठेच नव्हता. ते झाड इंच न इंच कबुतरांनी व्यापले होते. इतकी कबुतरे या त्या झाडावर मी गेल्या पन्नास वर्षात पाहिली नव्हती. त्यांच्या प्रखर उन्हातल्या त्या काळसर आकृतीची दाट छाया पाहून माझ्या मनात अशुभच दाटली. हा प्रचंड थवा काही सुलक्षणा नाही, सुलक्षणी नाही, मुंबईचे दुर्लक्षणच आहे. नंतर लक्षात आले की एक चणेवाला पोते घेऊन बसला होता. चवली चवली येणारा जाणारा टाकीत होता. चणेवाला जमिनीवर चणे फेकत होता. कबुतरे त्यांच्यावर झडप घालून ते गडप करीत होती. गिरगावातली खेतवाडी काही पूर्वी कबुतरांचे ठाणे नव्हती, पण आता वस्ती बदलली. त्यात जैनांची संख्या अधिक वाढली, मग कबुतरे वाढली. कारण चणे, जोंधळे, फरसाण यांचा खुराक त्यांना मुबलक मिळतो.
मरीन ड्राईव्हवर सुद्धा भल्या सकाळी कबुतरांना फुटाणे आणि फरसाण भरपूर घातले जाते. ही सारी कबुतरे गुटगुटीत झाली आहेत, धीट झाली आहेत, पण त्यांचा तरतरीत डौल मात्र निघून गेला आहे. पूर्वी कबुतरे मलाही फार आवडायची. पोपट चिमण्या आवडतात तशीच, पण गेल्या दोन वर्षात कबुतरांची बेसुमार वाढ झाल्याने ते आमच्या घरात हू हूचा नकोसा दूर सूर धरीत असतात. त्यात त्यांचा सदानी सर्व सर्वत्र प्रणय चाललेला. गटरगुम गटरगुमने डोके उठते. घरात ती हवी तेव्हा हवी तशी उडतात, सर्वत्र घाण करतात. किती हाकलली तरी जात नाहीत. घरात एकही वस्तू स्वच्छ अशी राहूच शकत नाही. सर्वात राग येतो तो अशासाठी की माझे सुरेख टेबल आहे, कागद पुढे ओढून लिहायला बसले तर ती गुंगाटणी फडफड करून दोन अक्षरेही निवांत लिहू देत नाहीत, ना ती दोन मिनिटेही वाचू देत की निवांत निजू बसूही देत. काबंदर कादंबरीतल्या रंगलाघवावर मी विचार करीत होते. वाच वाचताना असे आढळले की भारतीय साहित्यशास्त्रात कबुतरी रंग मरणाचा रंग आहे. जणू काही माझ्या चिडीला बाहेरून आश्वासनच मिळाले. आता त्यांच्या रंग रंगात मला मरणाची अवकळा दिसते. म्हणूनच पिंपळाच्या झाडावरची त्यांची ती प्रचंड वसाहत मला मर मरणकळीचीच सूचना देत राहिली. पण ते मरणही माझे स्वतःचे नव्हे, तर कबुतरांमुळे उडवलेल्या मानवांच्या स संपत्या जीवन काळे कळेचे. हे असे मनात आले सांगते. आमची गॅलरी कबुतरांचे स संडासच झाली आहे. ती साफ करता करता कमरेचे काटे ढिले होतात. कुठे सां सांदी कोपऱ्यात त्यांची खाली पडून फुटलेली अंडी दुर्गंधीत भर भर घालतात. अधूनमधून तर त्यांची उडू न शकणारी पिले अशीच गॅलरीतल्या अडगळीच्या कठीण जागी मरून पडतात. मग तर घाणीने डोके उठते. परवा असेच झाले. ती घाण उपसताना मागे मी रीडर्स डायजेस्टमध्ये वाचलेले आठवले. न्यूयॉर्कमध्ये व्हायरसमुळे रोग फैलावले. शोध करता ते कबुतरांच्या शिटीमुळे उद्भवले असे आढळून आले. अर्ध्या तासात निदान आठ दहा वेळा कपाटावरच्या कबुतरांना काठी घेऊन ओरडून ओरडून हाकवताना हात थकतात, घसा कोरडा पडतो, राग अनावर होतो. मशण्या मेल्या अशा बायकी शिव्या तोंडातून सतत सटकतात. ही कबुतरे तर मला माणसाचे शत्रूच वाटतात. डोळ्यांपुढे माणूस आणि कबूतर यांचे साहित्यात कुठे न वाचलेले कल्पनाचित्र तरळू लागते. असेच हे चित्र तरळत असताना नुकताच श्री दा पानवलकरांच्या कबुतरांचे उदंड कौतुक करणारा घुटरघुम लेख वाचनात आला. कबुतरांचे सौंदर्य, त्यांचे नाचणे, त्यांचे डौल, त्यांचे डोळे, लाल पाय यांच्यावर पान पानवलकरांनी भा भारावून जाऊन केवढा मोठा लेख लिहिला होता. संपादकांनी तो सुंदर म्हणून छापला होता. मीही चार वर्षांपूर्वी त्या लेखावर जीव टाकला असता, पण आता माझ्यातले माणूस आणि कबूतर यांच्यात युद्ध पुकारले गेल्यामुळे तो लेख वाचून माझ्या कपाळात तिडीक गेली. पानवलकरांना काय होते सांगायला? लांब अंतरावरून कबुतरांच्या रंगक्रीडा पाहाव्या, त्यांच्या मानेवरचे मोरपिशी रंग पाहावे, सारे कसे छुमछुम नाच नाचासारखे भुरळ घालणारे वाटते.
तीच भुरळ पानवलकरांना पडली. स्वर्गस्थ पानवलकरांना मी म्हणाले, अहो पान पानवलकर, खेतवाडीत आमच्या घरात जरा डोकवा आणि कबुतरांचा वैताग आणणारा शारीर आविष्कार बघा तरी. पानवलकर खवचटपणे बारीक डोळे करून हसता हसतायत असे वाटले. मीच भानावर आले. दारे खिडक्या कबुतरांच्या कटकटीमुळे बंद केल्या होत्या. जीव घुसमटला होता. वाचणे बंद केले. लिहिते कागद बाजूला सारून टेबलावर जुन्या वर्तमानपत्राचे कागद पसरून ठेवले. कबुतरांची घाण पुस्तकांवर पडायला नको म्हणून उठले आणि कबुतरांचा विटाळ धुण्यासाठी हातपाय धुवून दुसऱ्या खोलीत गेले. पण भूक असा सुटतो काय? पानवलकरांच्या धक्क्यातून सावरणे शक्य नाहीच म्हणा, पण नव्याच साहित्य संकटाच्या भोवऱ्यात गरगरत राहिले हताश होऊन. तो भोवरा फार जुना, विसाव्या शतकाच्या उदयापूर्वीचा आणि गुर्जर कवी कलापी यांनी निर्माण केलेला, मानवापोटी असलेल्या आर्त करुणेतून तो उद्भवलेला. वेदनेतून निर्माण झालेले काव्य किती दारुण असते ते मात्र मला कलापीची म्हासे कबूतर ही बिल्वमंगलातली कविता नुकतीच वाचून जाणवले. कलापी म्हणतात, हतू मे प्यालू ने कबूतर रह्यू तू दधवतू उधर येतू प्रेमे कणकमय आ पि पिजर पुरयू. घुमणारे कबूतर पाहून कवीने त्याला सोन्याच्या पिंजऱ्यात पाळले, कौतुके केली, पण कबुतरांची जोडी फुटली. प्रियेच्या वियोगाने कबुतराने प्राण सोडला असा कवितेचा आशय आहे. करुण, विदारक. पण माझ्या मनाला ते कारुण्य भिडेना. सोन्याच्या पिंजऱ्याऐवजी मला आताच्या विध्वंसक कबुतरांना कोंडून घालणारा राक्षसी लोखंडी पिंजरा दिसू लागला. हवाच हा पिंजरा असा ध्यास लागला. कारण या कबुतरी पिढीने शंभरी ओलांडली आहे. तिने आमच्यात व निसर्गाच्या सहज जिव्हाळ्यात विष कालवायला सुरुवात केली आहे. माणसे माणसे राहत नाहीत, पशुपक्षी परिचित राहत नाहीत, तेव्हा निसर्गही निसर्ग राहत नाही. आम्हाला निसर्गाशी सनातन नाते तोडायचं नाही, जोडायचं आहे. आमच्या करुणेचे विडंबन वाटेल अशी करुणाघन काव्येच आमच्यावर आता आक्रमण करू लागली तर आम्ही कोणाला शरण जावे? धन्यवाद.